आम्हाला स्वर्ग नकोय. हे बीजेपी वाले आपल्या राष्ट्रीय आराध्य दैवताचे नाव फक्त फॅशन फॅशन म्हणून घेत असतात, पण आम्ही त्यांना पूजतो. ज्या बाबासाहेबांच्या क्रांतिकारक विचाराने आणि परिश्रमाने या देशातील तमाम दलित बांधवांना हजारो वर्षाच्या खच्चीकरणातून बाहेर काढून त्यांना त्यांचा आत्मसन्मान मिळवून दिला, त्या सर्व भीम सैनिकांना तुमचा स्वर्ग नकोय. आमच्या मनगटात जी ताकद आहे त्या ताकदीवर आम्ही या देशालाच स्वर्ग बनवू, हा निरोप आम्हाला बीजेपीला द्यायचा आहे. आज मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून ह्या प्रेस कॉन्फरन्सला स्वागत करते, सगळ्यांना मनापासून जय भीम करते. आणि आमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत, जे पार्लमेंटमध्ये बोलले, त्याचा मी या ठिकाणी ठामपणे निषेध करते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पार्लमेंट चालू असताना इंडिया अलायन्स आणि काँग्रेस पक्षाच्या तर्फे खूप मोठ्या पद्धतीत निषेध त्या ठिकाणी पार्लमेंट हाऊसमध्ये झाले झाले आणि हा निषेध किंवा हे आता फक्त काँग्रेस वर्सेस बीजेपी किंवा इंडिया अलायन्स वर्सेस बीजेपी राहिलं नाहीये. हे बाबासाहेबांवर प्रेम करणारे अनेक आपल्या देशातील आणि देशाच्या बाहेर असणारी सगळी लोक, संविधानाला मानणारी अनेक लोक जी आहेत त्यांचा अपमान आहे. आणि ही जी लढाई आहे ती त्या सगळ्यांची बीजेपीच्या विरोधातली ही लढाई आहे, ही वैचारिक लढाई आहे. आता आम्ही ती लढाई ही रस्त्यावर आणत आहोत. गल्ली बोळ्यांमधून घरोघरी ही लढाई आता सुरू झाली आहे. प्रत्येक मनाच्या माणसाच्या मनाचं मन जे दुखावलं आहे आणि तिथून ही लढाई सुरू झाली आहे. हे आम्ही सहजासहजी संपू देणार नाही आहोत. जोपर्यंत गृहमंत्री माफी मागत नाही, जोपर्यंत ते राजीनामा देत नाही, तोपर्यंत आम्ही ही लढाई लढणार आहोत. आदरणीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी, आदरणीय विरोधी पक्ष नेते राहुल गांधीजी आणि तमाम सर्वच काँग्रेसचे नेतेगण ह्या गोष्टीचा निषेध करत आहेत, या गोष्टीची मागणी करत आहेत. आम्ही सुरुवातीला खूप आग्रहाने संविधानवर चर्चा मागितली पार्लमेंटमध्ये आणि खरं तर बीजेपी आम्हाला ती चर्चा देत नव्हती. आज पंच्याहत्तर वर्ष होत आहेत त्या संविधानाला आणि दोन दिवसीय आम्हाला ती चर्चा पाहिजे होती, पण बीजेपी काही ना काही कारण काढून ती संविधानाची चर्चा होऊ देत नव्हती. पण त्यांनी मान्य केलं आणि अतिशय सुंदर अशी सुरुवात त्या दोन दिवसीय अधिवेशनाला, दोन दिवसीय चर्चेला झाली, पण बीजेपीने त्या चर्चेची दर्जा जो आहे तो खूप खालच्या पातळीला आणला आणि वैयक्तिक टीका, मग कुठे इमर्जन्सीचं नाव, कुठे काही, त्यांना एकच कारण मिळतं, त्यांना एकच तो ती एक्सक्यूज मिळतं इमर्जन्सीचं. बाकी त्यांनी काही मुद्देसूद या ठिकाणी त्या ठिकाणी भाषणं केली नाही. फक्त तू तू मे मे हमरी तुमरीवरच एवढ्या खालच्या पातळीला आपलं संविधान त्याच्यावर जी चर्चा होती ती एवढ्या खालच्या पातळीला आणून ठेवली. भारतीय जनता पक्ष असेल, आर एस एस असेल, ह्यांनी कधी संविधानाला मानलं नाही. ह्यांनी नेहमीच मनुस्मृती जी लोकांमध्ये द्वेष निर्माण करते, जात पात मानणारी जी आहे त्यावर विश्वास ठेवलाय. संविधानाला आर एस एस चे काही दिग्गज नेते संविधानाचा एवढा अपमान केला की ते म्हणाले की कचऱ्याच्या पेटीमध्ये जाण्यासारखा हा ग्रंथ आहे, असं रेकॉर्डवर आर एस एस आणि भाजपची काही लोक म्हणले. एवढंच नाही, तिरंगाचा पण कधीच त्या ठिकाणी भाजपने आदर केला नव्हता, उलट अपमान केला. ते म्हणाले ज्या गोष्टी तीन आहे, हा तीन आकडा हा अशुभ आहे आणि म्हणून आम्ही त्या तिरंगेचा धिक्कार करतो. आणि अलीकडे त्यांनी तिरंगा होइस्ट केला आर एस एसनी, नाहीतर त्यांनी तिरंगेमध्ये पण कधीही विश्वास ठेवला नव्हता, उलट त्याचा अपमान करत केलेला. तिरंगेवर संविधानाचा अपमान करणारे, संविधानाला न मानणारी लोक आज अचानक त्यांच्या मनामध्ये संविधानाप्रती प्रेम आलं. आणि खरंच त्यांच्यासाठी कदाचित हे फॅशन आहे, कारण का चारसो पारचा नारा तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल. चारसो पारचा नारा त्यांनी दिला, त्यावेळेस बीजेपीचे एमपी रेकॉर्डवर गेले की आम्हाला संविधान बदलायचंय म्हणून आम्ही चारसो पार, आम्हाला चारसो पेक्षा जास्त एमपीज पाहिजे. पण आपला देश, देशाचा प्रत्येक व्यक्ती हा संविधानात आणि बाबासाहेबांवर विश्वास ठेवणारा आहे. तुम्ही बघता की अनेक वेळेस संविधान बदलण्याचा त्यांचा कट कारस्थान सुरू आहे. एक तर त्यांचे एमपी असं म्हणतात, मग चारसो पारचा नारा असेल, मग वन इलेक्शन वन नेशन असेल, बेसिक स्ट्रक्चर जे कॉन्स्टिट्यूशनचं आहे ते बदलण्याचा ह्यांचा साजिश. हे एक इन्सिडेंट नाहीये जे अमित शहाजी बोलले, कंटिन्युअसली महिन्यातून एकदा अनेक दोन तीन वर्षापासून आपल्याला हे होताना दिसतंय. त्यांचा कुठेतरी एक साजिश किंवा षडयंत्र आपल्याला बीजेपीचं दिसून येतंय, संविधान बदलण्याचं, बाबासाहेबांचा अपमान करण्याचं. हे आम्ही होऊ देणार नाही. जोपर्यंत इंडिया अलायन्स, जोपर्यंत या देशाची जनता आहे तोपर्यंत आम्ही हे होऊ देणार नाही. आणि आम्ही काहीही झालं तरी आम्हाला अमित शहांची माफी पाहिजे, आम्हाला राजीनामा पाहिजे. जेव्हा जेव्हा असं काही होतं तेव्हा बीजेपी हे अटेन्शन कुठेतरी वेगळीकडे नेण्याचा प्रयत्न करत असते.
हे स्वतंत्र जेव्हा लढाई झाली त्याच्यात पण जर छोटंसं काहीतरी झालं आणि आयसीयू मध्ये जात असतील तर तुम्हाला कळतं की ह्याच्यावरून कसं विषयांतर करायचा प्रयत्न हे बीजेपी ची लोक त्या ठिकाणी करत आहेत. पण आमचा लढा हा चालूच राहणार आहे आणि आम्ही संविधानाचा आदर करणारे आम्ही सगळे आहोत, आपण सगळेच आहोत. बाबासाहेबांचा आदर करणारा करणारे आम्ही सगळे आहोत. आमच्यासाठी ते फॅशन नाहीये, आमच्यासाठी ते पॅशन आहे आणि त्याच पद्धतीत आम्ही हा लढा जो आहे तो पुढे घेऊन जाणार आहोत. गावोगावी, मोहल्ला मोहल्ला, गल्ली बोळात, प्रत्येकाच्या घरात. खरं तर जसं मी म्हणाली, आता काँग्रेस आणि बीजेपीची लढाई राहिलीच नाहीये. बीजेपी एकीकडे आणि देश एकीकडे अशी ती लढाई राहिली आहे आणि म्हणून मी त्या गोष्टीचा धिक्कार करते. आणि आपण इथे आलात. उद्या ह्याच संदर्भात सकाळी साडेआठ वाजता आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी आहोत. तिथून आम्ही एक शांततेत एक मार्च करणार आहोत कलेक्टर ऑफिस पर्यंत. आमच्या सगळ्यांच्या हातात ही प्रतिमा बाबासाहेबांची असेल आणि आम्ही शांततेत जसं आम्ही संसदेत केलं तसं आम्ही उद्या या ठिकाणी महाराष्ट्रातच नाही पण देशभरात आम्ही सगळे बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून हे कलेक्टर ऑफिस पर्यंत हे शांततेत एक मार्च करणार आहोत आणि कलेक्टरांना पत्र देणार आहोत अमित शहाजींचा राजीनामा मागत मागताना आणि त्यांनी माफी मागितली पाहिजे हे पण आम्ही त्या त्या ठिकाणी आग्रह करते आग्रह धरणार आहोत.
त्या दिवशी ज्या दिवशी हा सगळा प्रकार घडला त्या दिवशी अमित शहानी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसनं सगळ्या वाक्यांची मोडतोड केली आहे, त्यांना जेवढं हवं आहे तेवढंच फक्त वाक्य घेऊन आमचं प्रकरण होतात.
धन्यवाद.
उलट काँग्रेसनं बाबासाहेबांना हरवण्यासाठी जे काही केलंय त्या सगळ्या गोष्टींचा संदर्भ त्यांनी दिला.
तुम्ही बघितलं असेल पहिल्यांदाच बीजेपी जी आहे ती बॅकफूटवर गेली आहे. मोदीजींनी कधी ट्विट केलं नाही आजपर्यंत असं काही झालं तर त्यांनी ट्विट केलं. आपण म्हणतो बीजेपी एक हडलमध्ये गेली आणि त्याच्यानंतर हे खूप काही प्रयत्न केले अटेन्शन ह्याच्यातून बाजूला करण्यासाठी खूप काही केलं, पण अजूनही त्यांना ते जमलंच नाहीये, कारण का लोकांच्या समोर आता ते उघडे पडले. हाथी के दात दिखाने के एक आणि खाने के एक असं पूर्णपणे ते उघडे पडलेत. आम्ही गेले पाच दिवस त्यांना विचारतोय, मागतोय आर एस राज्यसभेच्या आर्काइव्ह मधून की ते स्पीच द्या, लोकांसमोर येऊ दे, रेकॉर्डवर जे रेकॉर्ड होतं. नशिबाने तुम्ही त्या दिवशी सगळ्यांनी पकडलं, राज्यसभेमध्ये जे खरं भाषण झालं, आज तगाय ते आम्हाला प्रोसिडिंग्स देत नाहीयेत. आणि तुम्हाला माहितीये बीजेपीचं बॅक ऑफिस नेहमीच आमचे नेते राहुलजी असतील कोणी असेल ते ट्विस्ट करतात, मॉर्फ करतात, तर त्यांनाही सवय आहे म्हणून ते आम्हाला सांगताय की तुम्ही तसं करताय. पण हे सगळं लोकांसमोर हे दिसलं जे अमित शहाजी बोलले, ज्या पद्धतीत बोलले, म्हणून मी मुद्दामून आज आम्ही तुम्हाला ते दाखवलं.
तर जे सत्य आहे त्यांचा खरा चेहरा आता आलाय. तुम्ही कितीही त्यांनी प्रयत्न केला तरी आता लोक फसणार नाही. कॉन्स्टिट्यूशनचं ते बदलण्याचं पण कट कारस्थान भाजप करत आहे. तर ह्यावरून तुम्हाला कळतं की कोण खरं संविधानाला राखण करतायत आणि कोण संविधान बदलण्याचा प्रयत्न करत.
याच वातावरणामध्ये जिल्ह्यात आणि शहरात अनेक ठिकाणी नगरसेवकाच्या घटना गेल्या सात आठ दिवसामध्ये झाल्या. याकडे कशा पद्धतीने?
नाही, तुम्ही बघा, देवेंद्र फडणवीसजींची शपथविधी झाल्यानंतर पाच दिवसानंतर परभणी जे प्रकरण घडलं त्याचा पण आम्ही निषेध करतो. हे जे अँटी कॉन्स्टिट्यूशन, अँटी बाबासाहेब जे आता विचार आहेत ह्यांना वाव कुठेतरी मिळायचा प्रयत्न करताय. ह्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सूर्यवंशीजींना पण श्रद्धांजली अर्पित करते. उद्या आमचे नेते राहुलजी गांधी परभणीला येणार आहेत. कस्टोडियल डेथ झाली, तिथे कोम्बिंग ऑपरेशन पण मोठ्या प्रमाणात झालं, त्याची तीव्र चौकशी झाली पाहिजे ह्या मताची मी आहे आणि आम्ही सगळेच आहोत. आणि तुम्ही बघू शकता की ज्या भाजप आल्या आल्या महाराष्ट्रात सत्तेत आल्या आल्या ह्या सगळ्या घटना तुम्हाला घडताना दिसत आहे. ह्याच्या ह्या घटनेचा निषेध कुठेही सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसत नाहीये. उलट त्याला परत एकदा पुन्हा एकदा वेगळं वळण कुठेतरी काल विधानसभेमध्ये आपल्याला सीएमनी देताना आपल्याला बघ आपण दिस आपल्याला दिसली.
मारकडवाडीमध्ये जे आहे शरद पवार यांनी गेले होते, राहुल गांधी होते. मारकडवाडीचं प्रकरण हळूहळू शांत होतं,
नाही, नक्कीच ईव्हीएमची लढाई पण ही काँग्रेस वर्सेस बीजेपी राहिली नाही. आता लोकांना पहिल्यांदा असं झालं असेल की महाराष्ट्रात जी जो पक्ष सत्तेत आला, जल्लोष फक्त त्यांनी केला, लोकांनी कुठेही जल्लोष केला नाही. लोक दुखी आहेत आणि आम्ही ग्राउंडवर होतो, आम्हाला माहिती आहे की कसं एकंदरीत वाईब होती किंवा फीवर होता आमच्या बाजूने, प्रतिसाद होता महाविकास आघाडीच्या बाजूने. आणि लोक पण आश्चर्यचकित, फक्त सोलापूर जिल्हा नाही सगळीकडे आश्चर्यचकित झाले की हे झालं कसं. हा ईव्हीएमचा सीएम आहे आणि ईव्हीएमच्या विरोधातली लढाई आम्ही रस्त्यावर आणणारच आहोत. आता आम्ही संसद चालू होती म्हणून, पण त्या दरम्यान हे गंभीर अमित शहांकडून ही वक्तव्य आलं. आणि आता लगेच आम्ही उद्या आमची सी डब्ल्यू सी आहे बेळगावमध्ये, कारण का महात्मा गांधींना काँग्रेसचे सी डब्ल्यू सीचे अध्यक्ष होऊन शंभर वर्ष होत आहेत, तर त्याच सी डब्ल्यू सी मध्ये आणि रॅली पण आहे. धोरण आम्ही ईव्हीएमची लढाई रस्त्यावर कशी आणायची त्याबद्दल आम्ही धोरण
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आरक्षणाच्या मुद्द्यावर अ ब क ड ह्या.